शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील आणि आज आपण उन्हापासून पिकाला जे आपल्याला वाचवायचं आहे, विशेषतः केळी आणि पपई याच्यासाठी काय उपाययोजना करायची, म्हणून मी आजचं जे स्लोगन आहे किंवा जे घोषवाक्य ते असं आहे की केळीला आणि पपईला कूलर बसवला का. 6 मार्च 2024 आजची तारीख आहे. उन्हाची झळ आता जाणवायला लागली. माझ्या घड्याळीत आता 5 वाजून 14 मिनटं झाले तरी ऊन जाणवत आहे. येणाऱ्या 8-10 दिवसात, 15 दिवसात आणि पुढच्या महिन्यात एप्रिल आणि मे प्रचंड उन्हाची झळ बसणार आहे. अशा वेळेस मागच्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी पपई आणि केळी हे पीक लावलं आहे, ह्या पिकाला उन्हापासून वाचवणं फार गरजेचं आहे. आणि उन्हापासून वाचवण्यासाठी आपल्याला काही शेड तयार करायचं नाही आहे किंवा आपल्याला नेट बांधायचं नाही आहे. एक अतिशय सोपा, कमी खर्चिक आणि 100% कारगर, त्याचबरोबर पिकाला आणि जमिनीला सेंद्रिय कर्ब पुरवणारी उपाययोजना मी तुम्हाला आज सांगणार आहे. मागच्या वर्षी साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्येच आपण सेम असाच एक व्हिडिओ बनवला होता, केळीचा कूलर. आणि आज मी आधीच तुम्हाला सांगतोय, म्हणजे 6 मार्चला मी सांगतोय, आज जर तुम्ही हे काम सुरू केलं किंवा पुढच्या 5-10 दिवसात जरी तुम्ही हे काम सुरू केलं तर पुढचे 2.5-3 महिने म्हणजे संपूर्ण मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिने आपण आपल्या पिकाला उन्हाच्या तीव्रतेपासून, उन्हाच्या लाटेपासून चांगल्या पद्धतीने वाचवू शकतो. काय करायचं आहे याच्यासाठी, तर या ठिकाणी मी मला शेतात जायला वेळ नव्हता म्हणून 3 केळीचे झाडं आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि 3 पपईचे झाडं आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. थोडंसं तुम्हाला दिशा आधी समजून घ्यावी लागेल. माझं तोंड ज्या दिशेला आहे ही पश्चिम बाजू आहे, थोडीशी तिरकस पश्चिम बाजू आहे, म्हणजे असं या पद्धतीने. मागची बाजू पूर्व आहे, इकडची बाजू उत्तर आहे आणि ही बाजू दक्षिण आहे. तुम्हाला हे लक्षात येईल की माझी सावली जी आहे ती माझ्या मागे पडते, म्हणजे मी सूर्याकडे तोंड करून उभा आहे. ह्याच दिशेने येणारं ऊन 12 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचं ह्या दिशेने जे येणारं ऊन आहे ह्या उन्हापासून आपल्याला पिकाला वाचवायचं आहे. मग त्यासाठी आपण दोन गोष्टींचा वापर करणार आहे. ॲक्च्युली जनरली लोक दोन पद्धती ह्या दोन बियाण्याचा वापर करतात. हा जो बियाणा तुम्हाला दिसतंय, हे जे बियाणं दिसतंय हे आहे तागाचं बियाणं आणि हा जो बारीक मठ ज्याला आपण म्हणतो, मठासारखं जसं दिसतं, हे आहे धैंच्याचं बियाणं. <clears throat> धैंच्याचा जर तुम्ही विचार केला तर धैंच्याचे जे पानं असतात, जसे गुलमोहरचे किंवा सुबावळाचे पानं असतात, थोडं बारीक पान असतं. तागाचं पान जे आहे ते पान जाड असतं. तागाच्या पानामध्ये थंडावा जो आपण म्हणतो, म्हणजे शीतलता जी आहे ती तागाच्या झाडापासनं जास्त मिळते. कम्पेअर जर आपण दहीच्यासोबत केलं तर तागापासनं शीतलता जास्त मिळेल. यासाठी मी रिकमेंड करेल की तुम्हाला तागाचाच वापर करायचा आहे. करायचं काय आता ते नीट समजून घ्या. हे केळीचं झाड मित्रांनो, तुम्ही नीट बघा, ही केळीची सावली इकडे पडते, म्हणजे इकडची बाजू ही पश्चिम बाजू आहे, ही पश्चिम बाजू आहे. आपल्याला असा काटकोन करायचा आहे या पद्धतीने. साधारणतः केळीच्या झाडापासून अर्धा पाऊण फूट इकडे, अर्धा पाऊण फूट इकडे, या पद्धतीने काटकोन करायचं आहे. साधारणतः 1 ते 1.5 फूट इकडे आणि 1 ते 1.5 फूट इकडे, 2 फूट जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. हे तागाचं बी घ्यायचं आहे आणि ही जी लाईन तुम्ही आता विळ्याच्या साहाय्याने किंवा खुरप्याच्या साहाय्याने टाकली आहे, या ठिकाणी बी आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी सुद्धा, आणि याच्यावरनं माती टाकून द्यायची. फक्त आपल्याला <clears throat> एक काळजी घ्यावी लागेल, <clears throat> तुमचं जे ड्रीपचं लॅटरल असेल, सिंगल लॅटरल जर असेल, समजा या बाजूला तुमची या ठिकाणी ड्रीपची नळी आहे, तर हा असा भाग ओला होईल, हा भाग ओला होणार नाही. पण डबल लॅटरल जर असेल तर मग ह्या भागामध्ये सुद्धा पाणी झिरपेल. हा जो यल आपण तयार केलेला आहे, लक्षात घ्या, ही बाजू आहे पश्चिम बाजू आणि इकडची बाजू जी आहे ती उत्तर बाजू, म्हणजे पश्चिम आणि उत्तरेकडे आपल्याला हा यल तयार करायचा आहे. आपण पुन्हा एकदा थोडं पपईच्या झाडाच्या बाजूला, पपईसाठी तर हे फारच आवश्यक आहे, कारण की एक वेळेस केळीचं जे झाड आहे एक वेळेस तग धरून घेईल, परंतु पपई ही उन्हामध्ये हा जो वारा तुम्ही आता बघतात, ही जी वेव गरम वाफ जी आता एप्रिल आणि मे मध्ये जाईल, हे झाड टिकाव नाही धरू शकणार. इथून हे झाड बेंड होऊन जाईल किंवा मरेल. आता बघा, तुम्ही झाडाची सावली ऑब्झर्व करायची. जर तुम्ही बघितलं, हा जो माझा हात आहे इकडे सावली जाते, म्हणजे ज्या बाजूला सावली पडते ना त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला. पण हे काम दुपारी 2 वाजेनंतर, तुम्ही जर सकाळी कराल तर ही सावली उलटी पडेल. म्हणजे सकाळी 9 वाजता जर तुम्ही ताग लावायचं ठरवलं आणि तुम्ही जर म्हटलं की हां सरांनी सांगितलं सावली जिकडे पडते त्याच्या विरुद्ध, तर सकाळी सूर्य इकडे राहील, त्यामुळे तुम्ही ह्या बाजूला लावाल तर ते उलटं होईल. 12-1 वाजेनंतर दुपारनंतर जिकडच्या बाजूने ऊन असेल त्या बाजूने यल बनवायचा आहे. म्हणजे आता मी इथे यल कसा बनवेल बघा, हा असा इथून साधारणतः अर्धा फूट लांब हा असा तागाचं बियाणं आणि या ठिकाणी मी असं ताग टाकून घेतला. जास्तीत जास्त तुम्हाला 5-6 किलो तागाचं बियाणं लागेल, त्यापेक्षा जास्त लागणार नाही. आणि या पद्धतीने इथे माती टाकून घेईल. असं तुम्ही प्रत्येक झाडाला करायचं आहे आणि हे काम प्रत्येक झाडाला हे काम केलं त्यानंतर ड्रीप मात्र चांगली चालवायची.
लावण्यापूर्वीसुद्धा, बी टाकण्यापूर्वीसुद्धा थोडासा ओलावा चांगला तयार करून घ्यायचा आहे. पुढच्या 7-8 दिवसात तुम्हाला अंकुर तिथे दिसतील आणि फास्ट ग्रो होतो ताग. 15 दिवसात तर पपईच्या किंवा केळीच्या झाडाला हे कव्हर करून टाकेल. एव्हाना तुमचं केळीचं झाड एवढं जरी असेल, 2-2.5 फूट हाईट त्याची आता जरी असेल तरीसुद्धा तुम्ही <clears throat> तागाचा वापर किंवा सण ज्याला आपण म्हणतो त्याचा वापर करणं गरजेचं आहे. हे जर केलं मित्रांनो <clears throat> तर <clears throat> March, April आणि मे हे 3 महिने आपलं पीक उन्हापासून अतिशय व्यवस्थित वाचू शकेल. त्यानंतर साधारणतः जूनचा पहिला पंधरवाडा, यावर्षी तर अंदाज मी अजून सांगितला नाही, पण असं धरून चालू आपण की जूनमध्ये पाऊस नाही आहे, तर साधारणतः जून पहिल्या 15 दिवसात जर आपल्याला वाटलं की आता मान्सून आला आहे, त्यावेळेस हे कापून कट करून साईडला गाडून दिलं तर हिरवळीचं खतसुद्धा त्या ठिकाणी होईल. तर अतिशय कारगर, अतिशय महत्त्वाचा आणि पपई आणि केळी दोन्ही पिकं घेणारे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची उपाययोजना आहे. ही उपाययोजना अजिबात टाळू नका. 15 मार्चच्या आत तुम्ही तागाची लागवड किंवा पपईचा आणि केळीचा कूलर हा आपल्या शेतामध्ये नक्की बसवून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. काही अडचण असेल तर 9924974222 या नंबरला व्हॉट्सअपला मला फोटो पाठवा, फक्त फोन करू नका. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आत्ताच जो तुम्ही व्हिडिओ बघितला, जो मी तुम्हाला आता सांगितलं, त्याचा प्रॅक्टिकल मी तुम्हाला आता दाखवतोय. या ठिकाणी बघा, आता बरोबर मी सूर्याच्या दिशेने उभा आहे, म्हणजे ही पश्चिम बाजू आहे. माझ्या घड्याळीत आता 5 वाजून 24 मिनिटं झालेली आहेत आणि हे केळीचं झाड आहे आणि या ठिकाणी बरोबर पश्चिमेकडून, म्हणजे ही बाजू पश्चिम आणि ही बाजू इकडे उत्तरेकडे, म्हणजे पश्चिमेपासून उत्तरेकडे हा यल बनवला आहे. हा यल आता उगून आलेला आहे पूर्ण. आता 10 दिवसात हे इथपर्यंत येऊन जाईल, 8 ते 10 दिवसामध्ये, आणि हे केळीचं झाड जे ते पूर्णपणे कव्हर होऊन जाईल. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, हा धैंचा पूर्ण यल असा, म्हणजे साधारणतः 2 फूट इकडे आणि 2 फूट इकडे जर तुम्ही केलं तर पूर्ण झाड कव्हर होईल. इथेही तुम्ही बघितला तर हा यल. आता बा इथे सिंगल लॅटरल आहे, पण ओलावा काळी माती आहे, त्यामुळे पाणी ओलावा जो आहे तो चांगला पसरतो. जर तुमचं थोडी हलकी माती असेल, पांढरी माती असेल किंवा निचरा चांगला असेल तर <clears throat> ह्या साईडला ओलावा राहील आणि त्या साईडला राहणार नाही. पण या शेतकऱ्याने अजून एक काम केलेलं आहे की थोडंसं नागमोडी करून घेतलेलं आहे, म्हणजे एका झाडाच्या बाजूला इकडे, पुढच्या झाडाला त्या साईडला. हा यल तुम्ही लक्षात ठेवा. अशा प्रकारे जर तुम्ही धैचा लावून घेतला, इथे तुमच्या लक्षात येईल इथेही तुमच्या लक्षात येईल आणि इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की या प्रकारे जर तुम्ही हा यल असा बनवला तर हे केळीचं झाड जे आहे हे पुढचे 3 महिने कूलरमध्ये राहील, AC मध्ये राहील आणि अजिबात याला धक्का बसणार नाही. मी अजून 15-20 दिवसांनी हा प्लॉट तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.